गावठी नंदी वाटतं दिसतायत.
हा.
पण खरं तर आज चांगली गाडी पळाली. कसं वाटलं एकंदरीत, कारण हिंद केसरी मैदान आहे, घरचा साज आहे ना?
हा. हा, घरचाच साज आहे दोन्ही.
आणि गटपास झालाय, कसं वाटतं एकंदरीत?
आनंद आहे आता एकंदरीत, छान वाटते.
आणि आज चक्क समालोचक आपले सुनील सरकार म्हटलं होते की गावठी साज पळतोय आणि कौतुक केलं नंदींचं, कसं वाटलं त्यावेळी?
हा. छान वाटलं एकदम.
हा.
कारण या ह्याच्या अगोदर पण गाडी पडलेली आहे आमची मागच्या मैदान, जरा मिस्टेक झाली जरा सुट्टीला.
मागच्या मैदानात पण गटपास होती.
नाही, मिस्टेक झाली जरा सुट्टीला.
ड्रायव्हर कोण असतात आपल्या गाडीत?
ड्रायव्हर आपल्या घरचेच आहेत ना.
घरचं आहे.
हम्म.
कसं वाटतंय का आपल्या भागातलं मैदान तुमचं ना?
नाही, जुगारचं जुगारचे मैदान भरपूर आहे तिथं.
ना, तुमच्या भागातलं मैदान ना?
हा.
हे तुमचं गावचं मैदान का?
हो, इथलं मांडकीचं मैदान भागात.
इथलं तुमचं घरचं जवळचं मैदान आहे, गटपास झालाय, काय आनंद आहे आजचा?
सांगा आणि चांगला आता बघू, आता गोलाची अपेक्षा आहे आम्हाला सेमीला.
कसं वाटतं एकंदरीत घरचा साज पळवायचं नियोजन कसं केलं काय?
नाही, घरचा साज जुगार इथं बऱ्याच वेळा पडलाय, पण त्याला बैल पुरत नव्हता. हा, मग म्हणलं घरचीच गाडी आपण पळवू. हे जेलर बी आमचा भरपूर पळतो आतनं.
दोन्ही नंदी काय किती वर्षाचा आहे आपला?
ते सर्वांनी 3 वर्ष वय असेल याचं.
3 वर्ष. त्याचं?
याचं किती आहे आताशी? हा, 21-22 महिन्याचा आहे तो.
पण आता ह्या नंदींकडे बघून असं वाटत नाही कोणालाही वाटणार नाही की पळतात वगैरे, पण ते आज म्हणजे पळलेत, आज जरा चर्चेत आलेत, समालोचकांनी पण जरा चर्चा केली.
हो हो. हम्म.
कसं पाहता म्हणजे तुम्ही फ्युचर कसं पाहताय, भविष्य?
भविष्यात काय, आता ही आमची घरचीच गाडी शक्यतो जास्त मैदानावर पळणार आहे.
आणि ट्रेनिंग कसं करता येतं यांना?
ट्रेनिंग काय ना, आपलं साधंच असते.
साधंच.
फेरा काढायचं घरी आणि पळणे असते, बाकी काय नाही.
आणि घेतलंय कुठून काय तुम्ही?
नाही, दोन्ही घरच्याच घ्यायची आहे ती.
घरच्या गाईचं?
हो.
गाई म्हणजे कोणत्या टाईपचे?
ही आहे गावरान.
गावरान.
हो.
मित्रांनो बघू शकता गावरान गाईचे दोन्ही गाई. गाव आहे?
नाही नाही, बाबा नाही.
गाव नाही. काय वाटतं एकंदरीत म्हणजे कधी काय होतं मला की हे नंदी पळतात आणि ह्यांना आपण bailgada क्षेत्रात पळवलं पाहिजे?
त्यांचं फेरं काढलं होतं पहिल्यांदा सुरुवातीला, त्यावेळेस ही सगळ्यांना वाढ पडली दोन्ही पण.
काढून पडलं.
हो, पहिल्याच फेऱ्याला म्हणजे चांगला पळाला हा पण, आणि हा तर काय एकटाच पळतो छकडीला.
मित्रांनो, कुठेतरी मूर्ती लहानपणी कीर्तिमान असं म्हणावं लागेल. गावठी जोड आहे दोन्ही पण आणि त्यांच्याकडे जर बघितलं तर मित्रांनो कोणच म्हणणार नाही की पळत असतील, पण या मोठ्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये गट क्रमांक 30 मध्ये जबरदस्त स्पीड लागून जुगार आणि याचं नाव काय, जेलर या गाडीने मित्रांनो गट पास केलाय.
जेलर.
जबरदस्त स्पीड लागलाय. जुगार याच्या आधी पण 2-3 मैदान या ठिकाणी पळालाय, गुलाल पण आहे त्याचे.
पाच गोल, पाच सहा गोल आहे तिथे.
कोणाकोणाबरोबर पळाला इथं?
आता इथं जर्नगीचा चिक्या, मुरुमचा लायटर, त्या दिवशी बादशावर पडलाय, चिरवाडीचा हरण्या आहे त्याच्यावर पडलाय.
हा. हा हा. बर बर.
म्हणजे कुठेतरी आता तुम्हाला पण बघितलं असेल की जुगारला वगैरे घेऊन आल्यानंतर किंवा याला घेऊन आल्यानंतर तुम्हाला पण लोक म्हणत असतील की की बाबा ही पळते की नाही किंवा काय असं कधी म्हणण्यात आलंय का?
हो, बऱ्याच ठिकाणी म्हणतात की बैल खेळताना म्हणते की कशाला आणले माहिती ना.
हा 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 हा.
कारण आता म्हणजे मैदानावर असं वाटतं की कुणालाही वाटलं की नंदीला उगीच आणलंय, पण धक्का सुखद धक्का, हा सुखद धक्का बसतो प्रत्येकाला.
हा, ती पडल्यानंतरच कळतंय ती काय आहे ते. हम्म.
आम्हाला पण धक्का बसला की चांगली गाडी पळते.
हा हा.
तुमचं नाव काय दादा पूर्ण?
गणेश शिवाजी आंबोले,
राहणार कुठले?
फलटण.
फलटण.
हम्म.
फलटणवरून आला तुम्ही.
हा, फलटण.
कोणाच्या नावाने गाडी पळते काय?
गाडी आपल्या घरच्याच नावाने पळते, पण आम्हाला चिठ्ठी आज जरा एक नंबर तासावची होती, म्हणून आम्ही पोलीस 7 नंबर तासावर पोलीस दुसऱ्या नावावर.
पब्लिकला नंदी कशी आहे तुम्ही?
दोन्ही पब्लिकची फिट आहेत ना.
पब्लिक
हो, आता कडूनच पडला आहे की 7 नंबर तासाला.
म्हणजे आता या भागामध्ये आपल्याकडं हे नंदी सांभाळायला वगैरे इथं असतात का डायरेक्ट तिथूनच येतात तुम्ही पळण्यासाठी?
नाही नाही, बैल बुलढाणा येत आपल्याकडे ते.
हा,
हम्म.
गावावरून, फलटणवरून.
हा, गावावर बुलढाणा.
बुलढाणावरून.
हम्म.
मित्रांनो बघू शकता, ही जोडी सुंदररित्या गट पास झाली आहे. ही टीम आहे त्यांची आणि हा देवनाथ म्हणून नंदी आहे. दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. नक्कीच गुलाल मिळेल तुम्हाला.